दिसत आहे का तुम्हाला सगळ्यांना? सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आई माता नवदुर्गा स्वरूपिणी आई सगळ्यांचं मंगल आणि मांगल्य करू देत. आजपासून सुरू झाले आहे शारदीय नवरात्र उत्सव. खूप खुशी आणि आनंद होत आहे. आई आपल्या घरी सेवा करून घेण्यासाठी आले आहेत. हॅप्पी नवरात्री ताई. प्रवीण दादा, हा नमस्कार प्रवीण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. खूप दिवसानंतर लाईव्ह जॉईन केली दादा तुम्ही. स्वागत आहे सर्वांना. शारदीय नवरात्र उत्सवाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. माय भवानी सगळ्यांना सुख समृद्धी देवो. हे बघा, हे कमळ आणलेलं आहे, तर असं याला मस्त मी हे करून घेतलं फुलवून. आई चरणी वाहत आहे. हे माता माझी, तुझ्या या साधकाची साधी भोळी सेवा भक्ती तू स्वीकार कर माता. तुझ्या कृपेने आशीर्वादाने सगळे संकट दूर होऊ दे, दारिद्र्य दूर होऊ दे माते.
अशा चांगल्या नवीन कल्पना आमच्या डोक्यामध्ये येऊ देत माते. आम्ही जे जे मनामध्ये शुभचिंतले आहे ते सगळं होऊ देत माता माऊली, तुझ्या कृपेने आणि आशीर्वादाने. हे नवरात्रीतले 9 दिवस आम्हा सर्वांना चांगले, आरोग्यदायी आणि प्रसन्नदायी जावो माते. माझ्या सर्व फॅमिलीला तू सुखी आणि आनंदी ठेव आई, हेच मागणं मागते तुझ्या चरणी. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. ताई, पण तुमची पूजा खूप सुंदर, स्वच्छ आणि परिपूर्ण असते. हो का दादा? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आई सेवा करून घेते माझ्याकडून बघा. ती जशी करायला सांगते तसं मी करत असते. बस, मनातला माझा हा साधा भोळा भाव आई स्वीकार करते, ह्यातच मला खुशी आहे. अखंड ज्योत लावली आहे मी 9 दिवसाची आईची. हे माता माऊली, आज तुझे दर्शन खूप जण घेत आहेत माते. तुझी ही कृपा अखंड राहू देत साऱ्यांवरती. आई, आज तुझ्या नावाची अखंड ज्योत लावली आहे माते. ही निरंतर आणि अखंड सेवा आमच्याकडून अशीच घडू देत माते. तुझ्या सेवेत कुठला खंड पडू देऊ नको माऊली. आई राजा राजा उदो बोल दहिवडीच्या लक्ष्मी आईचं चांगले, आईच्या गाडीवानाचं चांगलं. ओम सकल दुर्गा मात जय, लक्ष्मी मैया की जय. जय जय राम कृष्ण हरी. हरी ओम विठ्ठल, ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. आई सेवा स्वीकार करत आहे. आईच्या पूजेसाठी बघा खूप सारी फुलं आणलेत बरं का, आणि ह्याच्याशिवाय माझी सेवा पूर्णच होत नाही. तर आईची कृपा आहे, बाकी काय. आईच्या सेवेसाठी हा भक्त हाजीर आहे आई तुझ्या सेवेसाठी. बघा मस्त अशी खूप छान छान सुंदर सुंदर फुलं आणलेत बरं का. आता याचे हार बनवणार आहे, मस्त मंदिराला डेकोरेशन करणार आहे, छान फुलांनी असं सजवणार आहे. आता थोडा वेळ लागेल आता सगळे हार वगैरे बनवायला. फुलांना नाही का असं मंदिर सजवले ना, खूप सुंदर आणि छान वाटतं बरं का. मला खूप आवडते असं फुलांनी आईचं मंदिर देवारा सजवायला.
आई राजा. भीती वाटते कारण ज्योत लावली इकडं अखंड. त्याच्यामुळे नाही शकतच नाही. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, स्वागत आहे. कमेंट करा कोण कोण आले आहेत लाईव्हवरती, कमेंट करा. मी थोडा वेळच आहे आता लाईव्हला, म्हणजे तुम्हाला छान दर्शन देऊया. आईचं आजची सेवा पूजा केली आहे. पहिला दिवस आहे नवरात्रीतला. तर काही जास्त वेळ थांबत नाही आता, बाकीचे पण काम आहेत आपल्याला. एक मिनिट दाखवते पाठीमागून. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे बघा, असं आईची सेवा केली. अजून रांगोळी टाकायची बाकी आहे. तर परत मी संध्याकाळी लाईव्हला येणार आहे. तुम्ही सर्वांनी नक्की या लाईव्हमध्ये संध्याकाळी. आपण संध्याकाळची आरती वगैरे करणार आहोत, पण लाईव्हला नाही आरती करत नाही. आरती झाल्यानंतर मी नक्कीच येईन लाईव्हला. तुम्ही सगळ्यांनी या लाईव्हवरती. कशी वाटली ही तुम्हाला माझी आईची केलेली ही सेवा पूजा? मला खूप प्रसन्न आणि छान वाटत आहे. माता आली आहे. आई आली त्या दिवशीच संकेत दिले आईने बरं का. ही आहे अखंड ज्योत लावली आहे आईच्या नावाने.
सगळ्याला आई अशी भरभरून आशीर्वाद देऊ देत माता. हे माता लक्ष्मी, धनाची देवी, धनधान्य सुख समृद्धी सगळं काही दे आई माते सगळ्यांना, सगळ्यांची भरभराटी होऊ देत. आजच्या पण सेवा खूप अशा म्हणजे छान छान असतात बरं का. मी त्याचे शॉर्ट व्हिडिओ टाकेन बनवून आज नाही का, नवरात्रीमध्ये कुठल्या सेवा करत असतात ते, मी कुठल्या सेवा करते नवरात्रीमध्ये अजून, त्याचे पण व्हिडिओ मस्त बनवून टाकेन. स्वामींचा फोटो आहे वरती ठेवले, तर स्वामींना पण छान हार वगैरे बनवायचा आहे, फुलं आणलेत. तर अजून टाईम आहे, तर संध्याकाळी परत मस्त आरती पूजा वगैरे होईल. चला, खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे घरातलं, खूप छान वाटत आहे. आई आलेली आहे आणि संध्याकाळी मी बाहेर पण नाही का देवी आईचं दर्शन करायला जाईन तुम्हाला. देवी आता आलेली आहे. चला, कोण बोलतच नाही, बोला बोला. निखिल दादा नमस्कार. चला लाईव्ह बंद करते मी, कोणी बोलत नाही काय. मोबाईलमध्ये चार्ज नाही, कारण सेवा पूजा होच तोपर्यंत मी मोबाईलमध्ये गाणी लावली होती देवी आईची आणि ते गाणी ऐकत ऐकतच मी सगळी सेवा पूजा केली, त्यामुळे माझ्या मोबाईलचं चार्ज पण संपलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ नाही थांबू शकत. चला, कोण कोण आले पटकन कमेंट करा, बंद करते लाईव्ह. चला भेटू परत संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. सगळ्यांना नवरात्रीच्या परत एकदा शुभेच्छा.